नमस्कार मंडळी, प्रथमतः रॉयल नादेव युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, चालू शहरमध्ये बैलगाडी शहर क्षेत्रातील टॉप नामांकित आणि पारदर्शक आणि सर्वात मोठं मैदान पार पडणार आहे थारचं मैदान. येणाऱ्या 25 तारखेला भिवंडी इथे, मुंबई इथे प्रथमतःच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठं 3 फेऱ्याचं मैदान पार पडत आहे येणाऱ्या 25 तारखेला भिवंडी इथे. मंडळी, ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे. जे काय नंदी मुंबईला बिंजोडला पाळतात तेच आपल्याला येणाऱ्या 25 तारखेला 3 फेऱ्याच्या थारच्या मैदानामध्ये देखील पाळताना दिसणार आहे. आणि ते टॉप नामांकित नंदी रेग्युलर 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये पळतात, ते देखील आपल्याला येणाऱ्या 25 तारखेला थारच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्व टॉप नामांकित नंदी पळताना दिसणार आहे आणि टॉप नामांकित नंदीचे रती महारथी पेरे बघायला मिळणार आहे प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सीमेमध्ये आणि फायनलला देखील चुरशीच्या लढती आणि चांगलाच जबरदस्त लढती, टॉप लढती बघायला मिळणार आहे. तर या मैदानामध्ये प्रत्येक नंदीचा टॉप पेहरा असणार आहे. तर मंडळी, आपण बघूया आपल्या लाडक्या बकेटॉनचा येणाऱ्या 25 तारखेच्या थारच्या मैदानामध्ये या 4 खिलाडीपैकी एक पेहरा जर असला तर 100% बकासुर येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये आपल्याला एक नवीन विक्रम आणि 100% काही ना काहीतरी विक्रम आपल्याला बघायला मिळेलच बकेटॉनचा येणाऱ्या 25 तारखेच्या थारच्या मैदानामध्ये. तर बघूया कोणता पेहरा पाहिजे येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये बकेटॉनचा. तर चला मंडळी, बकेटॉनचा प्रत्येक मैदानामध्ये नवनवीन पेहरा असतो. बकेटॉन सोबत कोणताही पेहरा जर असला बकासूर त्याला वरती नेतो आणि गुलालामध्ये हमखास ठेवतो. प्रत्येक मैदानामध्ये नवनवीन पेहऱ्यामध्ये बकेटॉन दिसतो. पण कसं आहे, हे मोठं मैदान आहे आणि मोठ्या मैदानामध्ये जबरदस्त आणि टॉपचे पेहरे असतात, त्यामुळे बकासूरचा पण टॉपचा पेहरा पाहिजे अशी लाखो शरद प्रेमींची इच्छा आहे. आणि 100% बकेटॉनचा येणारा थारच्या मैदानामध्ये नक्कीच टॉपचा पेहरा असणार आहे. तर मंडळी, येणारा थारच्या मैदानामध्ये बकासूरचा पेहरा पाहिजे. आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी म्हणून त्या जोडीत जे लाखो चाहते आहे, वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा आणि बकेटॉन, बकेटॉन आणि वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा गाडी मैदानामध्ये एकदम गटून आणि तुफान पळते. ज्या ज्या वेळेस सर्जा आणि बकासूर एकत्र पळाले त्या त्या वेळेस बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक काही ना काहीतरी नवीन विक्रम केला. थारचं मैदान महान भारत केसरी या मैदानामधील देखील गाडी चांगली पळाली. त्यानंतर सरदार बापकर हिंद केसरीला देखील थारच्या मानकरी ठरले. कोरेगाव हिंद केसरीला देखील प्रथम क्रमांक पटकावला आणि अधूनमधून इतरही मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर एकत्र पळाले तर त्या मैदानामध्ये हमखास एक नंबर पटकवतेच. त्यामुळे येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये सर्जा आणि बकासूर जर एकत्र पळाले 100% आपल्याला काही ना काहीतरी एक नवीन विक्रम थारच्या मैदानामध्ये येणाऱ्या 25 तारखेला बघायला मिळेलच मुंबई येथे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या जोडीबद्दल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मग त्यानंतर बकासूर सोबत पळाला पाहिजे छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि बकासूर ज्या ज्या वेळेस एकत्र पळाले, 2 वेळेस एकत्र पळाले बघा. एकदा पेडगाव हिंद केसरीला बकासूर आणि लखन पळाले, त्यावेळेस देखील प्रथम क्रमांक पटकावला आणि पेडगाव हिंद केसरीचा मान आपल्या नावावर केला.
त्यानंतर आताच 1 तारखेला 2 तारखेला मुळशी केसरी या मैदानामध्ये पळाले. मुळशीच्या मैदानामध्ये देखील बकासूर आणि लखनने प्रथम क्रमांक पटकावला. जे काय बकासूरची आणि लखनची गाडी एकदम घटून आणि माथ्याला माथा लावून पळते आणि मैदानामध्ये तुफान गॅस गाडीला लागतो. त्यामुळे येणाऱ्या थारच्या मुंबई इथे या मैदानामध्ये जर बकासूर आणि लखन जर एकत्र जर पळाले तर 100% आपल्याला काही ना काहीतरी येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये बकासूर आणि लखनचा देखील विक्रम बघायला मिळेल आणि गुलाल तर हमखास मिळवेल. तर मंडळी, ह्या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की बकासूरची आणि लखनची जोडी मैदानामध्ये चांगलीच पळते, त्यामुळेच हा पेरा व्हायला पाहिजे येणाऱ्या 25 तारखेच्या. आणि त्यानंतर बकासूर सोबत पळायला पाहिजे आपला सर्वांचा लाडका शेवाळे आबा यांची आताची सर्वात मोठी नवीन खरेदी म्हणजेच हिंदकेसरी पाखऱ्या. हिंदकेसरी पाखऱ्या आणि बकासूर जर येणार थारच्या मैदानामध्ये जर पळाले तर 100% गाडीला गती तुफान लागेल आणि काही ना काहीतरी विक्रम आपल्याला नक्कीच बघायला मिळेल येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये मुंबई इथे. कारण की जेव्हा जेव्हा पाखऱ्या आणि बकासूर एकत्र पळाले तेव्हा तेव्हा एक नंबरच केले. पण वडकीच्या हिंदकेसरी मैदानाच्या अगोदर एका मैदानामध्ये सेमीला पाखऱ्याचा आणि बकासूरचा पराभव झालता बघा. त्यापासून पाखऱ्या आणि बकासूर एकत्र पळाले नाही, पण एका मैदानामध्ये पराभव झाला म्हणजेच गाडी पुन्हा त्याच ताकदीने पळणार नाही असं नाही, पण गाडी जी काय मैदानामध्ये पळते वडकीच्या हिंदकेसरी मैदानाच्या अगोदर बऱ्याच मैदानामध्ये 2-3 वेळेस एकत्र पळाले तेव्हा तेव्हा एक नंबरच केला, कारण की गाडी घटून आणि चांगली तुफान पळते. पाखराही बकासूरला जबरदस्त साथ देतो आणि बकासूरचा तर विषयच नाही. त्यामुळेच येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये बकासूर आणि पाखरा जर पळाले तर 100% गाडी तुफान पळेल आणि गुलाल तर हमखास मिळवेल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं पाखरा आणि बकासूरबद्दल ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये ही जोड जर पळाली तर कशी पळेल. तर मंडळी, त्यानंतर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ह्या जोडीच्या लाखो चाहते आहे आणि या जोडीने एकत्र पळून लाखो प्रेक्षकांच्या मन जिंकले आणि बरेचसे मैदानं मारले. केसरी मैदानामध्ये ट्रॅक्टरच्या मानकरी ठरले असा बकॅटवान आणि आपला सर्वांचा लाडका घोडचा सर्जा. बरेच दिवस झाले आपल्याला घोडचा सर्जा मैदानामध्ये पळताना दिसत नाही. कालांतराने काहीतरी दुखापतीमध्ये आपला सर्वांचा लाडका घोडचा सर्जा आहे, पण लवकरच बरा होईल आणि बकासूर सर्जाची वाट बघतोय केव्हा येतो. बकासूरचा छोटा भाऊ बकासूर सोबत पळायला नक्कीच बकासूर वाट बघतोय, पण लवकरच आपल्याला सर्जा आणि बकासूर देखील पळताना दिसायला. येणारा थारच्या मैदानामध्ये सर्जा पळेल का नाही माहिती नाही, पण सर्जा आणि बकासूर जर पळाले ना येणारा थारच्या मैदानामध्ये 100% गाडी एक नंबर सांगूनच करेल, कारण की गाडीला गती आणि तेवढा स्पीड गाडीला मैदानामध्ये आहे. ज्या ज्या वेळेस आपला सर्वांचा लाडका सर्जा आणि बकासूर एकत्र पळाले त्या त्या वेळेस प्रथम क्रमांकच पटकावला. पब्लिकने पळून हिंद केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये देखील सर्जा आणि बकासूरने प्रथम क्रमांक पटकावला. त्यामुळेच येणाऱ्या मैदानामध्ये जर सर्जा आणि बकासूर जर पळाले 100% एक नंबर पटकेल आणि थारच्या मानकरी 100% होईल, कारण की बकासूर सोबत इतका तुफान पळतो की नाही घोडचा सर्जा अंतरच मोजायचं काम. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये घोडचा सर्जा आणि बकासूर जर पळाले तर एक या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नवीन विक्रम आणि सर्वात मोठा विक्रम आपल्याला नक्कीच बघायला मिळेल.
पण सर्जा पळेल का नाही फिक्स माहिती नाही. पण मंडळी, येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये बकासुर सोबत या चार टॉप खिलाडीपैकी एक जर पेहरा झाला, 100% आपल्याला बकासूरचा काही ना काहीतरी विक्रम आणि 100% थारचा मानकरी होताना दिसेल आपल्याला येणाऱ्या 25 तारखेच्या मुंबईतील ह्या मैदानातील. तर तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे येणाऱ्या थारच्या मैदानामध्ये बकेटवानचा पेहरा, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ह्यापैकी जर कोणता पेहरा बकासूरसोबत चांगला जर झाला आणि चांगली गाडी पळेल ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.